आदिवासी पेसा भरती त्वरित सुरू व्हावी. धनगरांच्या संदर्भात ते आदिवासी असल्याचा कोणताही असंवैधानिक निर्णय केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं घेऊ नये. धनगर समाजाला आरक्षण द्यायचे असेल तर द्या, परंतु आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये, अशा मागणीचं निवेदन संयुक्त जयंती उत्सव कमिटी संस्थेच्या वतीनं वणी पोलीस ठाणे यांना देण्यात आले. यामध्ये संयुक्त जयंती उत्सव कमिटी कसबे वणी यातर्फे आज आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये धनगर समाज असो किंवा कोणत्याही समाजाला आरक्षण देता कामा नये आणि धनगर समाज किंवा कोणत्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर द्या, परंतु आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊ नये, अशा मागण्या या निवेदनामध्ये करण्यात आल्या. संयुक्त जयंती उत्सव कमिटी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्य यांच्या सेवेसी कसबे वणी पोलीस स्टेशन यांना हे निवेदन देण्यात आलंय. याप्रसंगी सागर चौधरी, मनोज खांडवी, बिरसा जोपळे, विशाल उमाप, इंद्रजित खांडवी, रवी भोये, साक्षीताई बागुल आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज संयुक्त जयंती उत्सव कमिटीतर्फे वणी पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यात आले. आदिवासी भावना आदिवासी भावना सतत दुखावल्या गेल्या. तसेच आमचे आजी माजी खासदार सर्व लढून बघितले तरी असंविधानिक निर्णय सरकार घेतच चालले. तसेच पाठपुरावा करून दोनदा हायकोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलाय, तरी धनगर समाज नेहमी आमच्याबद्दल रोड आणि निर्माण निर्माण करून सरकारला अ, मागण्या मान्य मागण्या मान्य करण्यासाठी पूल निर्माण करत आहे. तरी सरकारने असा कोणताही असंविधानिक निर्णय घेऊ नये. घेतल्यास आदिवासी समाज हा मोठ्यात मोठ्या प्रमाणात दखल घेईल. रस्ते, लोहमार्ग अशा मोठमोठ्या सुविधा न संपुष्टात आणत. यापुढे जर सरकारने जर असा संविधानिक निर्णय जर घेतला तर यापुढे महाराष्ट्राचं मणिपूर होईल, हे लक्षात ठेवावे सरकारने. जय आदिवासी.
जय आदिवासी. उत्सव कमिटीच्या वतीने आदिवासी पेसा भरती त्वरित सुरू व्हावी आणि धनगरांच्या संदर्भात ते आदिवासी असल्याचा कोणताही असंविधानिक निर्णय शासनाने घेऊ नये असं आपण निवेदन देण्यात आलंय. जर का या प्रशासनाने याच्यावर धनगरांना जर का आमच्यामध्ये आरक्षण दिलं तर आता नुसतं आम्ही शांत बसणार नाही. ते जे रोड आहे ते खणून टाकू आणि सगळ्यात मोठं आंदोलन या भारतामध्ये छेडण्यात येईल असा आम्ही या सरकारला इशारा देतो.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी.